मित्रांनो, हे बघा, माझ्या घरासमोरून आता गुरं निघाली घरी. जांगलीसुद्धा आहे सोबत आणि त्यांच्यासोबत आहेत बगले. ते सगळे बगले त्यांचे गोचड्या टोचून टोचून खाणार. तेवढ्यापुरते बगले उडून जातात बाजूला, पुन्हा येतात त्यांच्यासोबत. कुठून पण चरून येऊ देत गुरं. माझ्या घराच्या खाली जो पर्याय आहे ना, तिथे पाणी पितात आणि जातात घरी. सर्व गुरं बकऱ्या मस्त वाटतं बघायला. पाणी पितात आणि जातात. हे बघा मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं होतं, पण कमीच वनस्पतीच्या विषयामध्ये सांगितलं होतं. आता हे आहे मिरचीचं रोप, म्हणजे ज्या गुणकारी औषधी वनस्पती आहे, हे मिरचीचं रोप आहे. आपण ही मिरची भाजीला टाकतो एवढंच नाही, तर ही एक औषधी वनस्पतीसुद्धा आहे. जर आपल्याला साप चावला तर ह्या मिरच्या आहेत ना, ह्या लवंग्या मिरच्या आहेत, म्हणजे किती तिखट असतील याचा अंदाज तुम्हाला नक्कीच असेल. साप जर आपल्याला चावला तर ह्या मिरच्या आहे ना, चावतच राहायच्या, चावतच राहायच्या. जोपर्यंत आपल्याला तिखट लागत नाही ही मिरची, तोपर्यंत ह्या मिरच्या चावत राहायच्या. जेव्हा तिखट मिरची लागेल आपल्याला, तेव्हा समजायचं की सापाने चावलेला झेर आपला उतरला आहे. डॉक्टरकडे जायचंच जायचं, पण हे एक औषधी घरगुती उपाय आहे. हे कदाचित कोणाला माहिती नसेल किंवा असेलसुद्धा, पण मला माहिती आहे तर मी तुम्हाला सांगते. आणि ह्या किती मिरच्या आल्यात त्या बघा. हे बघा, पूर्ण झाड माझं भरलं आहे. किती आल्या आहेत बघा, भरलं आहे पूर्ण झाड. हे बघा. आणि हे एकच नव्हे तर सर्वीकडे माझ्याकडे ह्या मिरचीची रोपं आहेत. आणि हे झाड तर भरपूर मोठं आहे. हे कदाचित कोणाला तरी माहिती असेल. इथं लवंगी मिरची आहे, घाटावरची लवंगी मिरची, तशी एवढी तिखट असते, पण जर साप वगैरे चावला तर ही बिलकुल तिखट लागणार नाही तुम्हाला. म्हणूनसाठी खात राहायचं, खात राहायचं, जोपर्यंत तिखट लागत नाही तोपर्यंत खातच राहायचं, चावतच राहायचं, तिखट बिलकुल लागणार नाही. तिखट लागायला सुरुवात झाली की समजायचं आपल्याला सापाचा चावलेला झेर उतरला आहे. डॉक्टरकडे जायचं हो नक्की. अशी ही भरपूर औषधी वनस्पती आहे मिरचीचं झाड. हे बघा, ही आहे सदाफुली. ही पण खूप औषधी आहे. विंचू चावू दे, साप चावू दे, तेव्हासुद्धा ही पानं आपण खायची. म्हणजे कोणताही किडा जरी चावला, कसरूड असू दे, काही असू दे, ही पानं चावायची, त्याच्याने सुद्धा आपल्याला झेर चढत नाही. एवढी गुणकारी आहे ही सदाफुली. तिचं नाव आहे सदाफुली, म्हणजे वर्षाचे 12 महिने तिला फुलंच असतात. हे बघा, छोटीशी कली आली आहे हिच्यावरती.
अशा भरपूर साऱ्या वनस्पती आपल्या अवतीभोवती असतात, पण त्या आपल्याला ठाऊकच नसतात. ही आहे तुळस. बघा माझ्याकडे केवढी मोठी झालेली आहे आणि किती साऱ्या आहेत त्या बघा. माझ्या अंगणामध्ये ना परसवात सगळीकडे तुम्हाला तुळशीची झाडं दिसणार. सगळीकडे तुळशीचे रोप आहेत माझ्याकडे. ही जी मंजुला येते ना ती मी अशी काढते आणि सगळीकडे अशी फेकून देते, मग तिकडे तुळशीचे रोप येतात. याच्यामुळे ना हवा शुद्ध होते. पण ही गुणकारी औषधीसुद्धा आहे. आपला कान दुखत असेल ना तर हिचे 2-3 पानं घेऊन हातावर चोळून 1-2 थेंब कानामध्ये टाकायचे, कानदुखी लगेच बंद होते. किंवा आपण काढा करतो, आपल्याला खोकला वगैरे होतो, ताप येतो, मग आपण काढा करतो ना घरी, लवंग दालचिनी वगैरे टाकून, लवंग वेलची, त्याच्यामध्ये हे चायची पात टाकायची, हे तुळशीची 1-2 पानं टाकायची आणि त्याचा काढा करायचा, त्याच्यातसुद्धा याचा फायदा होतो. अशा भरपूर वनस्पती आहेत की नाही हो मित्रांनो, पण आपल्याला ते ठाऊकच नसतात तर. हे बघा किती सारं आहेत बघा माझ्याकडे, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा. आणि हे तर माझ्याकडे तुळशीचं वृंदावन आहे, त्याच्यात तर आहेच आहे तुळस. हे बघा, हा आहे कडुलिंबडा. हे बघा, मी सगळं छाटलं होतं, आता त्याला नवीन पालवी आली बघा. म्हणजे का एकदम काठीसारखं लांबच्या लांब झालं होतं ना, म्हणजे ते वारा आला तर मोडलं असतं मध्येच, म्हणून असं छाटलं ना, वरून कापलं थोडं की त्याचा जरा ना मुदासुद्धा जाडसर होतो. हे सुद्धा एवढं फायदेमंद आहे ना मित्रांनो, हे तर तुम्हाला सांगायला नको, पण तरी मी सांगते तुम्हाला. याच्यात गरम पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली ना तरी खाज जाते, घामोळी जातं. किंवा ज्यांना साखरेची बिमारी आहे, म्हणजे साखरेचा आजारपण आहे, शुगर, त्यासुद्धा ना सकाळी उठल्या उठल्या ह्याची पानं चावायची, दररोज 4-5 पानं तरी चावायची, किंवा 1-2 दिवस आड करून 1 ग्लास याचा रस पियाचा, तरी आपल्याला त्या शुगरवरती आपल्याला फायदा होतो. एवढी ही गुणकारी आहे बघा. आपण म्हणतो चला हे काय आंघोळ करायसाठी पाला पाहिजे म्हणून आपण झाड लावतो, नाही, आणि हवासुद्धा शुद्ध होते, तसं काय नाही. याचा औषधीसुद्धा वनस्पती आहे. माझ्याकडे पाहुणी येतात कोण कोण, किंवा माझी मुलं येतात, तर काय करतात माहिती आहे, याच्या काट्या अशा तोडतात आणि दातून म्हणून घेतात आणि जातात पर्यामध्ये. हे बघा इकडे पर्यामध्ये जातात आणि मस्त तिथे बसून दातून करतात, तोंड बिंड धुवून मग येतात चहा पियाला. एवढा आनंद घेतात. बोला. हे बघा हे काय आहे, याला रका टाकले मी सर्व. हे बघा, हे आहे चहाची गवती पात. मोठं जंगल झालं होतं, पाऊस गेल्याबरोबर मी हे सगळं काढून टाकलं आणि थोडे 1-2 कांदे ठेवले. आता त्याच्यात पाला येतोय बघा. हे बघा, हिला तर आलाच आला आहे. हे बघा, आहे ना. आता केवढं सारं जंगल होईल. हिला पाणी कमी आणि रका जास्त टाकायची. ही सुद्धा औषधी वनस्पती आहे. आपल्याला काढा करायचा असेल ना तर त्याच्यामध्ये ही आल्याचा पाळा, हे चायपात असं टाकून, दालचिनी वगैरे टाकून ह्याचं काढा करतात. तुम्हाला माहिती आहे कोरोनामध्ये आहे ना, हे झाडं आहे ना, जे मुंबईला गाडीवाले फिरतात फुलं वगैरे घेऊन कुंड्या गाडीवरून, त्यांच्याकडून हे रोपं विकत घ्यायचीत लोकं काढा करण्यासाठी. बोला, हे सुद्धा औषधी आहे. याला नुसता हात लावलात ना तरी काय मस्त सुगंध येतो. हे 4-5 अशी पानं बांधतात आणि 5 रुपये जोडी असे मुंबईला असं विकतात. 5 रुपयाला एक जोडी. त्याच्यात 4-5च पानं असतात, अशी गोल गोल करून एक जुडी बनवतात घडी करून, आणि 5 रुपयाला एक जुडी. एवढी महाग जाते ही मुंबईला. इथे गावाला कोण काय विचारत नाही. अजून माझ्याकडे मोठा बेट आहे, दाखवते तुम्हाला. हा बघा, हे माझ्या घराच्या खालच्या बाजूला आहे. ही बघा, ही माझी बाँड्री आहे आणि बाँड्रीच्या खालच्या बाजूला मी अशी लावलेत. मी असं कोणतं पण असं औषधी वनस्पती असेल ना ते एकाच बाजूला नाही ठेवत, 2-4 ठिकाणी लावून ठेवते. कुठलं समजा एका बाजूचं सुकलं वगैरे, कोणी पाखरं वगैरे खाऊन सुकत सुकत जातं ना ते, मग मी 2-4 ठिकाणी असे लावून ठेवते. बघा इथे सुद्धा आहे, केवढा मोठा बेट आहे बघा. असंच वर सुद्धा झालेलं, पण मी त्याला छाटून टाकलं, लय मोठं जंगल झालं होतं. हे बघा, याच्याच बाजूला माझ्या बाँड्रीच्या खालच्या बाजूला हे बघा बाँड्री, आणि हे बघा मिरचीचं झाड आहे ना, किती मोठं बघा. हे बघा काय मिरच्या लागल्यात, नुसत्या कचऱ्यासारख्या. हे बघा, यांना ना पाणीची पण गरज नाही, एवढ्या मिरच्या येतात ना, बापरे काय विचारूच नका तुम्ही, भरपूर. आणि लावायची गरजच नाही, रोप विकत आणा आणि लावा असे लावायची गरज नाही. ही पाखरं आहेत ना, या मिरच्या पिकल्या की अख्ख्याच्या अख्ख्या गिळतात. आणि कुठे पण असं शीट केलं ना का ते बी रुजून आलंच पाहिजे, सगळीकडे येतं. हे बघा खाली केवढं मोठं झाड आहे, मी काय तोडलं नाही, असू दे ना, कशाला तोडायचं उगाच. हे बघा, हे इथे नवीनच केल पसवली आहे. हे नवीनच जी केल पसवते ना त्याचे ते दाते असतात ना, ते सुद्धा औषधी आहेत. ते दाते आहेत ना उगलायचे पात्रीवरती चांगली स्वच्छ धुवून, आणि ते मुलांना दात येतात तेव्हा मुलांना उलट्या जुलाब होतात ना, तेव्हा हे पाजायचे दाते उगलून, लगेच त्यांची उलटी जुलाब थांबतात आणि त्यांना आराम पण पडतो. ही बघा, ही फुललेली जास्वंदीची फुलं, ही सुद्धा औषधी आहेत. औषधी म्हणजे आपण आपले केस गळतात ना, मग तेलामध्ये जास्वंदीची फुललेली फुलं किंवा कल्ल्या त्या आणि हे आपलं काय ते मग मेथी, असं काय काय कढीपत्ता असं टाकून खोबरेल तेलामध्ये गरम केलं ना आणि थंड करून केसांना लावलं तरी आपले केस गळायचे थांबतात.
अशा भरपूर साऱ्या वनस्पती आहेत मित्रांनो आपल्या आजूबाजूला, ते आपल्याला ठाऊक नसतात. आपण उठलं सुटलं की चला डॉक्टरकडे, हे तेल आणा, ते तेल आणा, मुलाला उलट्या झाल्या की चला डॉक्टरकडे. असं घरगुती कोकणामध्ये काय लोकं काय घडी घडी डॉक्टरकडे जात नाही. असंच घरगुती वनस्पतीचा उपयोग करून आपल्याला हे करतात, औषध पाणी करतात. कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ? आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा माझे व्हिडिओ. तुमचे खूप सारे कमेंट येतात मला, काकी तुमचे खूप व्हिडिओ छान असतात. मला खूप आनंद होतो तुम्ही माझे व्हिडिओ बघता, मला कमेंट करता, मला आपलं समजून मला सर्व सांगता तुम्ही. मी पण तुमच्या कमेंटचं उत्तर देते. असेच माझे व्हिडिओ बघत राहावा आणि माझा चॅनल पुढे न्या. धन्यवाद.